अवधूत चिंतन श्री gurudev दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. प्रत्येक शब्द काळजाकडे पाठवण्यापेक्षा काही शब्दांना हसून उडवायला शिकावं, म्हणजे काळजाला बोचणाऱ्या शब्दांचा अतिरिक्त भार उचलावा लागणार नाही. या जगात प्रत्येकाचा प्रवास सारखाच असतो, फक्त त्याच्या वाटा म्हणजेच रस्ते वेगवेगळे असतात. इथे प्रत्येकालाच संघर्ष असतो, पण अनुभव मात्र वेगवेगळे असतात. ज्या माणसाजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता आहे तो माणूस कुठल्याही अडचणींवर मात करू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा बस झाले, आता तुझे अश्रू थांबव. आता रडायचे नाही, आता रडवायचे आहे. आता ज्या लोकांनी तुला आजपर्यंत रडवले आहे, तुला हे अश्रू दिले आहेत, आता वेळ त्यांची आहे. त्यांच्या कर्माची फळे आता त्यांना मिळण्याची वेळ आली आहे. म्हणूनच बाळा, या सर्वांशी तुला लढण्याचे बळ कसे मिळेल हे सांगण्यासाठीच हा संदेश तुझ्यापर्यंत मी घेऊन आलो आहे. पण हा शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला समजेल की आता तुला खंबीरपणे उभे राहायचे आहे की फक्त रडत बसायचे आहे. हे सर्वस्वी हा संदेश ऐकल्यानंतरच तू ठरवशील. म्हणूनच बाळा, हा संदेश शेवटपर्यंत तू ऐकावास अशी आमची तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्यासमोर खूप दुःखाचे डोंगर उभे राहिले, खूप काळजी आणि चिंता तुला ग्रासत राहिल्या. पण तुला माहीत आहे का की तू या सगळ्यातून कधी सही सलामत बाहेर पडलास? कधीतरी मागे वळून बघ आणि याचा विचार कर की जेव्हा तू खूप संकटात होतास, तुला काहीच मार्ग दिसत नव्हता, कुठे जावे काय करावे हे तुला सुचत नव्हते, तुझा जीव तुला नकोसा झाला होता, तेव्हा तू मला बोललास, स्वामी आई, काहीतरी मार्ग दाखवा, यातून मला बाहेर पडण्यासाठी काहीतरी शक्ती द्या, माझ्या पाठीशी उभे राहा, माझ्या हातून काय चुकले असेल तर मला माफ करा.
बाळा, असे तू माझ्यासमोर वारंवार कळवळून सांगत होतास. बाळा, त्या क्षणी तुला माहीत नाही की तुझ्या दुःखाचे डोंगर तुझ्या आयुष्यातून कधी निघून गेले. तुला जेव्हा हे समजले तेव्हा तू बोललास की स्वामी mauli, हे कसे शक्य झाले? आजपर्यंत ज्या संकटांना मी पुरता ग्रासून गेलो होतो, घाबरून गेलो होतो, खूप काही चिंतेने व्यापून गेलो होतो, पण मला समजलेच नाही की तुम्ही यातून मला कधी अलगद बाहेर काढले. कारण बाळा, हे करण्यासाठी मला तुझ्यापर्यंत यावंच लागलं. कारण तू माझी इतकी चिंता आणि काळजी असताना देखील, तुझ्यावर एवढे मोठे संकट असताना देखील आमची निरंतर भक्ती करत राहिलास. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाहीस. म्हणून बाळा, याच गोष्टीवरती आम्ही खूप प्रसन्न होऊन तुझ्या दुःखांना तुझ्या आयुष्यातून घालवून दिले. आता बाळा निश्चिंत राहा, आता रडायचं नाही. आता त्या अश्रूंना सांग की माझी mauli, माझी स्वामी आई माझ्या पाठीशी उभी आहे. आता कुठलेही संकट आले तरी तुला डगमगायचे नाही. कितीही काटे आले, कितीही नकारार्थी लोकांशी तुझा संपर्क झाला, कुणीही तुझे वाईट करण्याचे ठरवले तरीही तुला चिंता करण्याचे, घाबरण्याचे काहीच कारण नाही. कारण आता तुझ्या आयुष्यात ही ब्रह्मांडाची शक्ती आली आहे. तुझ्या पाठीशी, तुझ्याबरोबर, तुझ्या हृदयात तिचा कायम निरंतर वास आहे. बाळा, आता अशक्य ते शक्य होणार आहे हे लक्षात ठेव. कुठल्याही संकटांना, कुठल्याही वादळांना ठणकावून सांग, आता त्यांची हिंमत नाही तुझ्यासमोर येण्याची. बाळा, तुझ्या कुटुंबासाठी तू जी काही स्वप्ने आजपर्यंत बघितली आहेस आता ती पूर्ण करण्याच्या मागे लाग. प्रत्येक कार्य हाती घेऊन निडराने प्रत्येक संकटाचा सामना करत ते कार्य हाती घे आणि मग बघ, फक्त त्यामध्ये यश तुला मिळणारच आहे. कारण बाळा, तुझ्या कष्टाचे, तुझ्या मेहनतीचे आता चीज होणार आहे. मला मान्य आहे की तू खूप कष्ट करूनही तुला आजपर्यंत काही गोष्टींमध्ये यश मिळाले नाही. पण बाळा, आता हे सर्व काही तुझ्या आयुष्यातून संपणार आहे. आता ते सुख, वैभव, आनंद तुझ्या दिशेने येणार आहे. फक्त बाळा, तू तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुमचा हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल आणि तुम्हीसुद्धा हे सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तयार आहे या सर्व गोष्टींसाठी अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, येणाऱ्या बिकट परिस्थितीमध्ये तुझ्या ज्या लोकांनी तुला एकटे सोडले, तुला संकटात त्यांनी कधीही साथ दिली नाही, ज्या लोकांना तू जीवापाड मदत केलीस, तू त्यांच्याबरोबर उभा राहिलास, तू जेव्हा जेव्हा ते दुःखात होते तेव्हा तेव्हा तू धावून गेलास, पण जेव्हा तुला गरज होती तेव्हा त्या लोकांनी तुझ्याकडे पाठ फिरवली. हे सर्व मी पाहिले आहे.
पण बाळा, चिंता करू नकोस. ते त्यांचे कर्म आहे, ते त्यांच्या कर्माची फळे भोगतील. पण तुला कोणाच्याही वाट्याला जायचे नाही, कुणाचेही वाईट चिंतायचे नाही, कुणाचाही अपमान करायचा नाही. आपल्याला नेहमीच थोरा मोठ्यांचा आदर राखायचा आहे, कारण या एका मिळालेल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप आनंदाने जगायचे आहे. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला आनंद शोधता आलाच पाहिजे. कधीही डगमगायचे नाही. नेहमी स्मरण ठेवायचे या स्वामी माऊलींचे. नेहमी स्मरण ठेवायचे की स्वामी mauli माझ्या पाठीशी आहे, मला घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. आता स्वामी mauli माझ्यासोबत असताना माझी सर्व काही स्वप्ने, माझी सर्व ध्येये आता पूर्ण होणार आहेत. माझ्या आर्थिक चिंता मिटणार आहे. असे नेहमी सकारात्मक विचार मनामध्ये ठेव आणि मग बघ, तुझ्यासमोर येणाऱ्या कुठल्याही नकारात्मक शक्ती काही क्षणात निघून जातील. बाळा, आता या सर्व गोष्टींसाठी तू फक्त धीराने, संयमाने वाट चालत राहा. असे म्हणू नकोस की मला या गोष्टी या क्षणी हव्यात. बाळा, काही गोष्टींना वेळ लागतो, त्यासाठी आपल्या मनामध्ये आपला आत्मविश्वास खंबीर असावा लागतो. स्वामींवरती विश्वास आहे ना बाळा? याच विश्वासाच्या जोरावर तुझ्या सर्व मनातील इच्छा आता पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. बाळा, आता तुझ्या आर्थिक चिंता मिटणार आहेत. आज महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या मनातील सर्व काही तुझे आर्थिक प्रश्न निघून जाणार आहेत. त्या प्रश्नांची तुला उत्तरे मिळणार आहेत. त्या दिशेने तुला खूप सुंदर मार्ग मिळणार आहेत. त्या मार्गांवर तुला चालायचे आहे. फक्त हे करत असताना कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची काळजी तू घेतली पाहिजेस. बाळा, कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करायचा नाही. त्यांचा आदर राखा, त्यांची सेवा करा, कारण त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये कधीही काही कमी पडणार नाही. कारण जेव्हा आपण त्यांना दुःखी करतो, त्यांचे मन दुखावतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडतात, असे काही यश येता येता थांबून जाते. कारण बाळा, त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या आयुष्यामध्ये जी भरभराट होते, जे आपली आर्थिक चिंता नष्ट होते, ते आपले आहेत. फक्त थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, त्यांचे प्रेम, त्यांची साथ म्हणून बाळा, त्यांच्या दुःखाच्या काळात, त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांना कधीही एकटे सोडू नका, कारण त्यांच्यामुळे तुम्ही जग पाहत आहात. ते सदैव कुठल्याही संकटात, कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये तुम्हाला एकटे सोडत नाहीत याचे स्मरण ठेवा. आपली आई असो, आपले वडील असोत, आपले सर्व नातेवाईक असोत, सर्वांशी प्रेमाने राहा, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही संकटात आपले कुटुंब आपल्या पाठीशी उभे राहते याचे स्मरण ठेवा. कधीही स्वतःला एकटे समजू नका, कारण स्वामी आई तुझ्या सोबत आहे.
बाळा, तुझ्या चांगल्या वागण्याचा तुला स्वतःला खूप चांगला प्रतिसाद मिळेल. कारण तुझ्या जेव्हापासून तू तुझे नकारात्मक वागणे सोडून the less, जेव्हा तू सकारात्मक गोष्टींचा आधार घ्यायला लागलास, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात नकारात्मक लोकांकडे तू दुर्लक्ष केलेस आणि सकारात्मक लोकांच्या सानिध्यात यायला लागलास, तेव्हापासून तुला समजले असेल की आपल्या आयुष्यात कितीतरी सकारात्मक आणि चांगल्या खूप काही गोष्टी घडायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच बाळा, आपले आयुष्य खूप सुंदर आहे. तुला या आयुष्यामध्ये मी माझ्या नामस्मरणाद्वारे अशी शक्ती दिली आहे ज्या शक्तीद्वारे तू कोणत्याही संकटाचा सामना करशील. स्वामी म्हणतात, बाळा, या नामस्मरणाद्वारे तुम्हाला तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होताना दिसते. तू जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण करतोस तेव्हा तेव्हा तुझ्या भोवती हे एक सुरक्षा कवच मी तुला दिले आहे, ज्याद्वारे तू कुठल्याही संकटाचा निडराने सामना करतोस. तू त्यावेळी घाबरट बनत नाहीस, त्यावेळी खचून जात नाहीस. तेव्हा तुझ्या लक्षात येऊ दे, ही शक्ती अशी आहे जी गुप्तपणे तुझ्या आयुष्यात तुझ्या बरोबर आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता हा शुभ संदेश शेवटपर्यंत ऐक आणि हे ऐकल्यानंतर इथून पुढे त्या क्षणापासून तुझे रडणे थांबव आणि खंबीरपणे प्रत्येक संकटाचा सामना करण्यास उभे राहा. कारण मी आहे ना तुझ्याबरोबर. ही स्वामी mauli तुझ्यासोबत आहे ना. कारण बाळा, माझे प्रेम, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवर आहे ना, मग कुठल्याही संकटाचा सामना निर्भीडपणे करत राहा. कुठलेही वादळ तुमच्या आयुष्यात टिकण्यासाठी येत नाही, ते थोड्या दिवसांसाठीच असते. म्हणूनच आपल्या स्वामींची भक्ती, आपल्या स्वामींचे नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. आणि इथून पुढे स्वामी mauli मी रडणार नाही लढणार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींवर विश्वास आहे अशी कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. स्वामी भक्तांनो, तुम्ही उगाचच घाबरता. ही स्वामी शक्ती आपल्याजवळ उभी आहे ना, ती ओळखण्याचा प्रयत्न करा. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरूस तू असे बाळ त्याचा. स्वामी भक्तांनो, आपण आपल्या त्या स्वामींचे बाळ आहोत जे या ब्रह्मांडाचे नायक आहेत. मग आपल्याला घाबरण्याचे कारण काय? स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या पाठीमागे लागलेली संकटेच तुम्हाला पुढे जाण्याचे मार्ग मोकळी करत असतात.
म्हणून कुठल्याही संकटांना घाबरण्याचे कारण नाही, कारण ती थोड्या वेळासाठी तुमच्या आयुष्यात आलेली असतात. आपण चांगले चांगले कर्म करत राहायचे. स्वामी म्हणतात, बाळा, संकटात कधीही तुम्ही माझा धावा करता, मला अंतःकरणापासून बोलवता, तेव्हा तुमच्या हाकेला फक्त ही स्वामी mauli च धावून येते, हे कधीही विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.